कल्याण ग्रामीणमध्ये अनेक ठिकाणी अमृत योजनेचं काम सुरू आहे. आमदार राजू पाटील यांनी अधिकारी वर्गासोबत या सुरू असलेल्या योजनेच्या कामाची पाहणी केली. सध्या सुरू असलेल्या कामाविषयी त्यांनी समाधान व्यक्त केलं. परंतु ढिसाळ नियोजनामुळे अमृत योजनेच्या कामात काही अडचणी आल्या तर काही मुद्दामून आणल्या गेल्या, असं आमदार राजू पाटील म्हणाले. आता या योजनेचं काम समाधानकारकरित्या सुरू आहे. लवकरच ही योजना कार्यान्वित होईल आणि 27 गावांना भेडसावणारा पाणी प्रश्न सुटेल, अशी माहिती मनसे आमदार राजू पाटील यांनी दिली.
साठी जी अमृत योजना आलेली आहे, जिचा टेंडर झाला होता 19 सप्टेंबर 2019ला आणि 48 महिने त्याचा टाईम स्पॅन होता, 2 वर्ष ॲक्च्युली. कोविडमुळे तो अजून वाढवून दिलेला 2023पर्यंत. तो अनेक अडचणी आल्या, त्यामुळे काम पाहिजे तसं होत नव्हतं आणि वारंवार आम्ही याचा पाणी दौरा करत असतो. त्यातलाच हा आजचा एक भाग आहे. अनेक अडचणी आल्या, काही मुद्दामून आल्या, काही याच्या ढिसाळ का नियोजनामुळे आल्या, परंतु एकंदरीत आता समाधानकारक अशी परिस्थिती दिसते आणि योजना कार्यान्वित लवकरच होईल असं दिसतंय.